जय महाराष्ट्र. मी राजू भैया जयस्वाल तमाम भारतवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या माझ्याकडून, माझ्या पक्षाकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि मी राजू भैया जयस्वाल आज संभाजीनगरच्या घाटीमध्ये असून आज जे अधिकारी कर्तव्यदक्ष बजावत बजावतात, आपलं काम करतात, त्या अधिकाऱ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यातले एक म्हणजे आदरणीय तुकारामजी मुंडे सर, ज्यांनी तेवीस बदली वेळेस बदली केली त्या अधिकाऱ्याची, तरी गोरगरिबासाठी काम करतात. त्याचप्रमाणे माझे शिवाजी सुक्रे साहेब आदरणीय संभाजीनगरच्या घाटीमध्ये अहोरात्र चोवीस तास गोरगरीब जनतेसाठी काम करतात. काय वेदना आहे त्या गरिबाचे त्यांना समजतात. आज डीन काय करू शकत नाही, पण आज कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून आज मी सन्मानपूर्वक त्यांचा गौरव करतो आणि खरोखरच आज असे अधिकारी आपल्याला परत मिळणार नाही. आज त्यांचं ते कर्तव्य पूर्ण करतात. आज घाटी घाटीची स्वच्छता असो, नर्स असो, गार्ड असो, पूर्ण तंतोतंत काम आज घाटीचं पूर्ण तक्ता बदलला त्यांनी. आज पार्किंगची व्यवस्था पहा, सगळी व्यवस्था पहा घाटीमध्ये. असं वाटणार नाही का जसं सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल आहे असं वाटतं. आज स अपघात समोर त्यांनी मोठं सेटचं सुद्धा काम केलं आणि हे गोरगरीब जनतेचे अश्रू पुसायचं काम आदरणीय शिवाजी सुक्रे साहेब करीत आहेत. अशा अधिकाऱ्यांना मी किती बी शुभेच्छा दिल्या तरी कमीच आहे. आणि दुसरीकडं ज्या कमेंटवर सरकार निवडून आलं, राज्यात केंद्रात सरकार असून आज संभाजीनगरला आमदार, खासदार, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री असून ज्या गोरगरिबाची कर्जमाफी व्हायला पाहिजे नव्हती, ज्या कमिटीवर त्यांनी आश्वासन दिलं ती पूर्तता होत नाही. त्यामुळं आज जास्तीत जास्त आत्महत्या संभाजीनगरमध्ये होते आणि त्या आत्महत्याग्रस्त नातेवाईकांना, पेशंटना दिलासा देण्याचं काम आमचं शिवाजी सुक्रे साहेब करीत आहे. आणि अशा अधिकाऱ्याच्या बदलीसाठी काही लोक प्रयत्न करीत आहेत. मला अचंबा वाटतो का कुठं खावा आणि कुठं नाही खावा. आज घाटीमध्ये सुद्धा तुमचं बळबळ सुरू झाली, हा एक लाज वाटते. आज इतकं अधिकारी आज जोमाने काम करते, असं अधिकारी परत आपल्याला मिळणार नाही. इतकं आज संभाजीनगर घाटीचं त्यांचं सगळं पूर्ण चित्र बदलून बदलून टाकले. मग अजून काय लागतं, अजून काय लागतं? आज डीन येते, डीन काही बी करू शकते, कसं बी जे वाटन ते मजेशीर काम करू शकते. अरे आठ घंटे ड्युटी आहे, ते सोळा सोळा तास काम करते. एक मी सतत काम करतो, माझा असा एक नाही का फोन त्यांनी उचलला नाही आतापर्यंत. कोणत्या बी आमचे मित्रपरिवार असन, ॲम्ब्युलन्सवाले असतील, आमचे हाजीसाहेब असतील, आम्ही सोबत काम करतो. अशा अधिकाऱ्याचा आम्हाला बिलकुल मानाचा मुजरा करतो माझ्या पक्षाकडून. पण अशा अधिकाऱ्याला जीव लावणं बी आपलं काम आहे. पैसा कुठं बी खावा कुठं नाही खावा याचं भान पाहिजे. आज शिवसैनिकाच्या जीवावर इतकं मोठे झाले आहे, चार चार टाईम ड्रेस बदलायचे. अरे आमदार खासदार तुम्ही कशा कशामुळे झाले? शिवसैनिकाच्या जीवावर. ज्या बाळासाहेबाचा फोटो लावून तुम्ही आज इलेक्शनमध्ये जिंकले, ते एक आमदार आहे बुलढाण्याचे, बाळासाहेबाचा फोटो नाही आणि शिंदे साहेबाचा फोटो नाही. म्हणजे तुम्ही फक्त सत्तेत फक्त पैसा कसा माया जमायची त्यासाठीच काम करता का, मला हे विचारायचं शिवसैनिक म्हणून. आज आमच्यासारखे शिवसैनिक तुम्ही इतके बेघर केले. आज जितके आमदार खासदार आहे ना, यांना निवडून आणण्यास माझा दोन तीन टक्के तरी सिंहाचा वाटा आहे. मी उपाशी एका बी आमदारांनी सांगाव का राजू भैयाला हजार रुपये दिले म्हणून. आज कितीतरी कष्ट करून रात्रंदिवस आम्ही उद्धव साहेबाच्या आशीर्वादाने तुम्हाला आमदार खासदार बनवलं, पण तुम्ही तुम्ही त्यांचं एकसुद्धा तंतोतंत पालन नाही केलं. आज उद्धवजीवर काय बोलता, आदित्य दादावर काय बोलता, लायकी नसताना इतकं बोलणं काही कामाचं नाही. अरे आपल्याला साधे चहा टपरीवर, किराणा दुकानावर उधारसुद्धा सामान मिळत नव्हतं, हे आपण विसरायला पाहिजे का? मी बी त्यातलाच आहे. आज त्यांच्या आशीर्वादानेच मी आज संभाजीनगरला कार्य करतो ना, तर तुम्हीसुद्धा ते भान ठेवायला पाहिजे. बरं ठीक आहे, तुम्ही आमचा विश्वासघात केला, शिवसैनिकाचा केला, सगळ्याचा विश्वासघात केला, पण उद्धवजीवर किमान बोलू तर नका. जे झालं ते झालं, कशाला बोलता एवढं? आज करोनात कसं काम केलं सगळ्या जगाने बघितलं. आज करोनामध्ये गोरगरीब जनतेचे अश्रू पुसिले उद्धव साहेबांनी, जगातलं सगळ्या जगाने दखल घेऊन नंबर एकचे मुख्यमंत्री घोषित केलं. आणि हे तुम्हाला कुठंतरी भाजपवाल्याला खपत नाही, मग त्यांचा धंदाच आहे, ह्या पक्षातून घे, त्या पक्षातून घे, सगळे घे, इकडं कड तिकडे. अरे काय करणार तुम्ही? आज तुम्हाला सांगतो, माझी गोरगरीब जनता इतकी परेशान आहे ना घाटीमध्ये का शंभर दोनशे रुपये रोजानी, दीडशे रुपये रोजानी काम करणारे एक किलो सफरचंदसुद्धा घेऊ शकत नाही. आणि त्या पेशंटला दिलासा द्यायचं काम आदरणीय शुक्रे साहेब करीत आहे. त्यांच्या कामाला मी शालूट मारतो आणि पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या सर्व भारतीयांना शुभेच्छा देतो. जय महाराष्ट्र.